नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांकडे भरपूर अशा साड्या असतात. मग आपण काय करतो, या साड्यांना व्यवस्थित घड्या घालून ठेवत नाही आणि त्यामुळे आपल्या सर्व साड्या खराब होऊन जातात आणि घडीवरती देखील साडी खराब होते, काठसुद्धा साडीचे खराब होतात. असं होऊ नये यासाठी आज मी तुमच्यासाठी अतिशय सुंदर अशी sadichi ghadi कशी घालण्याची याच्या 5 पद्धती या ठिकाणी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. तर बघा, अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण sadichi ghadi घालतो त्यावेळेस एकतर साडी बघा उनगडते, म्हणजे लवकर त्याची जी घडी आहे ती निघून येते, व्यवस्थित कपाटामध्ये सर्व पसारा तयार होतो. तर असं होऊ नये यासाठी अगदी सोप्या पद्धतीने आपण व्यवस्थित जर या साड्यांच्या घड्या घातल्या तर आपल्या कपाटामध्ये कधीच जागा देखील कमी पडणार नाही आणि पसारा देखील होणार नाही. तर बघा, यातली सर्वात पहिली आणि महत्त्वाची जी घडी होते तर बघा अशा प्रकारचे आपल्याकडे सिल्क साड्या असतात. मग तुम्ही बांधणीच्या किंवा प्रिंटेड साड्या देखील घेऊ शकतात. तर बघा, अशा साड्या खूप सिल्क असतात, त्याची जी घडी आहे परफेक्ट राहत नाही, लगेच निघते. तर त्यासाठी बघा अतिशय सोपी घडी मी तुमच्यासोबत शेअर करते. आता हे जे काठ आहे ते दोघंही काठ मी आतल्या साईडला घेतलेले आहे. त्यानंतर जो साडीचा सेंटर आहे अगदी सेंटरमध्ये आपल्याला अशी घडी तयार करून घ्यायची आहे. दोघंही टोकं दोघंही बाजूच्या आहे समोरासमोर अशा पद्धतीने जुळवायचे आहे, म्हणजे अगदी सेंटर बघूनच याला व्यवस्थित अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आता ह्या साडीवरचा जो ब्लाऊज असेल तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित आतमध्ये ठेवायचा असेल, तुम्हाला पेटीकोट यामध्ये ठेवायचा असेल तो सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. आणि बघा व्यवस्थित आता जो काठाकडचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे. त्यानंतर उरलेला जो भाग आहे तो काठाचा एक कोपरा असतो बघा, वरचा भाग त्या ठिकाणी पॉकेट असतं त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. आणि बघू शकतात खूप छान कमी जागेमध्ये बसणारी आणि परफेक्ट पॅक अशी घडी आपली साडीची तयार झालेली आहे, जी की घडी तयार करण्यासाठी आपल्याला जास्त मेहनतही लागली नाही आणि वेळही खूप कमी लागला. तर अशा पद्धतीने जर sadichi ghadi घातली तर नक्कीच तुमचं कपाट जे आहे छान सुंदर दिसेल. त्यानंतरची दुसरी जी घडी आहे ती बघा, आपल्या साड्यांना काही अशा प्रकारचे गोंडे असतात, मग हे गोंडे इतर साड्यांमध्ये अडकतात आणि बाकीच्या साड्या देखील म्हणजे खराब होऊन जातात, कारण काठ जे आहे ते हेवी असतात, काही काही वर्कवाल्या साड्या आपल्याकडे असतात. तर बघा अशा पद्धतीने जे गोंडे असेल तुमच्या साडीला तर काठ जे आहे ते अशा पद्धतीने आतल्या साईडला घ्यायचे आहे. त्यानंतर पुढची पद्धत बघणंसुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आता बघा असा ब्रॉडवाला जो काठ असतो साडीला खालच्या साईडने, त्यावरती आपल्याला हा वरचा छोटा काठ असतो नेसत्या साईडचा, तर बघा तो काठ व्यवस्थित तिथपर्यंत ठेवायचा आहे. म्हणजे यामुळे एक फायदा होणार आहे की आपल्या साडीचे जे काठ आहे ते अजिबात गोळा होणार नाही, म्हणून ही पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. नेहमी आपले जे साडीचे हेवी काठ असतात, जर काठ गोळा झाले म्हणजे काठावरती जर आपण घडी आणली तर लवकर काठ खराब होतात, असं होऊ नये त्यासाठी बघा ही ट्रिक वापरायची आहे.
तर बघा आतलासुद्धा जो काठ आहे फोल्ड झालेला आहे आणि वरचासुद्धा फोल्ड झालेला आहे. त्यानंतर बघा आता उरलेला जेवढा काही भाग आहे तो अशा पद्धतीने वरचे जे पॉकेट आहे त्यामध्ये काठाचे तिथे पॉकेट असतं त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि बघू शकतात रिझल्ट तुमच्यासमोर आहे. खूप सुंदर आणि सोपी अशी sadichi ghadi आपण घातलेली आहे. यामध्ये जे पॉकेट आहे बघा त्या ठिकाणी तुम्ही या साडीचा ब्लाऊज देखील अगदी आरामात ठेवू शकतात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर ते सुद्धा नक्की करून ठेवा, कारण मी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. तर बघा त्यानंतर जी दुसरी पद्धत होती ती म्हणजे अशा हेवी काठाच्या जर साड्या तुमच्याकडे असेल तर त्या जे काठ आहे ते आतल्या साईडने आपल्याला कशा पद्धतीने ठेवायचे किंवा काठाच्या ज्या साड्या आहेत त्या वरती काठ जर आपण ठेवले तर लवकर खराब होतात. त्यासाठी बघा अशा पद्धतीने व्यवस्थित फोल्ड करून घ्यायचं आहे. सर्व जे काठ आहे दोघं साईडचे काठ मी आतल्या साईडला फोल्ड केलेले आहे. व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित बघितला तर तुम्हाला व्यवस्थित समजेल. आणि बघा आता जे काठ आहे ते व्यवस्थित आतल्या साईडला गेलेले आहे. आता उरलेला जेवढा काही भाग आहे बघा एकच या ठिकाणी घडी तयार करून घ्यायची आहे. आणि बघू शकतात एकही काठ तुम्हाला वरती या ठिकाणी दिसणार नाहीये, सर्व काठ आतल्या साईडला गेलेले आहे. आणि अशा पद्धतीने जर आतल्या साईडने जर काठ तुम्ही ठेवले तर तुमची जी साडी आहे लवकर खराब होत नाही, काठसुद्धा खराब होत नाही. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही sadichi ghadi जी आहे ती घालू शकतात. आणि यामध्ये भरपूर अशा महत्त्वाच्या मी 2, 3, 5 प्रकार सांगितलेले आहे. तुम्हाला जी आवडेल ती पद्धत तुम्ही वापरून तुमच्या साड्या व्यवस्थित ठेवू शकतात. त्यानंतरची बघा अजून एक महत्त्वाची घडी मी तुमच्यासोबत शेअर करते. आता बघा साडीला अशा पद्धतीने एक साईडने जो काठाकडचा भाग आहे तो अशा पद्धतीने फोल्ड केला, त्यानंतर उलट्या साईडने आपल्याला साडी ठेवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये जसं दिसतंय सेम तीच पद्धत फॉलो करायची आहे. तर बघा या ठिकाणी मी काठ दुमडून घेतला होता. त्यानंतर आता व्यवस्थित अशा पद्धतीने उरलेला जेवढा काही भाग आहे बघा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि जो दुमडवलेला काठ जो आहे तो बघा वरच्या साईडला जातोय तो असाच राहून द्यायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर खाली उरलेला बघा जेवढा काही भाग आहे तेवढा अगदी हळुवारपणे थोडा थोडा आपल्याला अशा पद्धतीने एक एक छोटी छोटी घडी जी आहे ती तयार करून घ्यायची आहे. ही सुद्धा पद्धत खूप सुंदर आहे. तुम्ही या पद्धतीने देखील sadichi ghadi घालू शकतात. खूप छान आहे आणि कमी जागेमध्ये देखील आपण अशा पद्धतीने काठाच्या साड्यासुद्धा तुम्ही या पद्धतीने घडी घालून ठेवू शकतात. आता बघा जो काठ आपण दुमडवला होता त्या ठिकाणी बघा एक खालच्या साईडने एक पॉकेट तयार होतं, चोर कप्पा याला आपण म्हणू शकतो. आणि यामध्ये तुम्ही तुमचा ब्लाऊज जो आहे साडीवरचा तो अगदी आरामात ठेवू शकता. म्हणजे तुम्ही जर कुठे ट्रॅव्हलिंग करत असाल, कुठे बाहेर गावी लग्नासाठी जर अशा साड्या घेऊन जात असाल तर या पद्धतीने जर तुम्ही साड्यांच्या घड्या घातल्या तर नक्कीच तुमच्या साड्या तुम्हाला वेळेवर सापडतील देखील, ब्लाऊजसुद्धा वेळेवर सापडेल आणि साड्या देखील व्यवस्थित राहतील, त्याची इस्त्रीसुद्धा बिघडणार नाही. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठकुठे पोहोचला ते.
त्यानंतरची बघा अजून एक महत्त्वाची घडी मी तुमच्यासोबत शेअर करते. असे ब्रॉड काठ ज्या असतात बघा साडीला, त्यासाठी तुम्ही ही पद्धत वापरू शकता. तर बघा अशा पद्धतीने साडीला फोल्ड करून घ्यायचा आहे. वरचा देखील जो भाग, खालचा भाग बघा अशा पद्धतीने थोडासाच भाग मी या ठिकाणी फोल्ड केलेला आहे, जास्त भाग फोल्ड करायचा नाही आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे सेम ती पद्धत तुम्हाला फॉलो करायची आहे. आता बघा वरचा जो भाग आहे म्हणजे जो ब्रॉड काठ आहे बघा तो व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवायचा आहे. बघा म्हणजे वरचा जेवढा काही भाग ब्रॉड आहे तेवढा अशा पद्धतीने आपल्याला एक छोटंसं वरच्या साईडने पॉकेट तयार होतं त्यामध्ये टाकून द्यायचं आहे अशा पद्धतीने. कारण ब्रॉड काठावाल्या ज्या साड्या असतात त्यांना घड्या घालून ठेवणंसुद्धा खूप कठीण असतं, कारण एवढे मोठे मोठे काठ असतात त्यांना. तर ती पद्धत तुम्ही या ठिकाणी वापरू शकतात. आता बघा राहिला प्रश्न ब्लाऊज कुठे ठेवायचा, तर बघा खालच्या साईडने खूप मोठं असं पॉकेट असतं, यामध्ये तुम्ही ब्लाऊजच नाही तर तुमचा पेटीकोटसुद्धा अगदी इझिली ठेवू शकतात. त्यानंतर बघा आता ही जी काठ आहे म्हणजे ज्या ठिकाणी आपण ही घडी आहे त्यावरती ही फोल्डिंग करायची आहे आणि बघू शकतात अगदी आरामात आपली साडीची जी घडी आहे ती तयार झालेली आहे. ते पण खूप सोप्या पद्धतीने आणि दिसायलाही बघा खूप सुंदर दिसते. सर्व काठ देखील आतमध्ये गेले आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्या साडीचा जो काठ जो आहे तो सुद्धा वरती येत नाही आणि अगदी कमी जागेमध्ये बसेल इतकी छोटीशी घडी या ठिकाणी तयार झालेली आहे. आणि हो, तुम्हाला यापैकी सर्वात जास्त घडी कुठल्या साडीची आवडली ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.